उल्हासनगरच्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या बिर्ला मंदिरात आज आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. आज सकाळी कल्याण उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांनी सहपरिवार बिर्ला मंदिरात विठ्ठलाची पूजा केली. सेंच्युरी रेयॉन कंपनीनं बांधलेलं हे मंदिर अनेक वर्ष जुनं असून आषाढी कार्तिकीला ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही असे भाविक या मंदिरात दर्शनासाठी मोठ्या संख्येनं येतात. आज पहाटे कल्याण उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांनी विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा आणि आरती केली. देशात सुख समृद्धी राहावी तसंच बळीराजावरील संकट दूर व्हावं, बळीराजा सुखी राहो अशी प्रार्थना विठुरायाला केल्याचं विश्वास गुजर म्हणाले.
खरं तर सर्व विठ्ठल भक्तांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मी खरं तर दरवर्षी पंढरीच्या वारीला जात असतो. यावर्षी कामाच्या व्यापामुळे जाता आलं नाही, परंतु खरंच विठ्ठल म्हणतात की बोलवतो आपल्याला तो. तसं आज खूप छान दर्शन झालं, पूजा झाली. विठ्ठलाला आम्ही एवढंच मागणं घेतलेलं आहे की हा आपला जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे आणि पाऊस वगैरे जो आहे आपला तो एकदा चांगला होऊन शेतकरी आपला सुखी झाला पाहिजे, आपला कर्मचारी कष्टकरी वर्ग जो आहे तो सुखी समाधानी झाला पाहिजे, हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.